घरकुल प्रस्ताव मंजूर करावा, संजय गांधी श्रावणबाळ निराधार विधवा अनुदानातील जाचक अटी रद्द कराव्यात यासह विविध प्रलंबित मागण्यांसाठी देवदासी विकास मंडळाच्या वतीनं सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. मागण्या मान्य होईपर्यंत हा लढा सुरू ठेवण्याचा निर्धार अशोक भंडारे यांनी व्यक्त केला.
विविध मागण्यांसाठी नेहरू युवा देवदासी विकास मंडळाच्या वतीनं सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर आल्यावर आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली. मागण्यांचं निवेदन उपजिल्हाधिकारी संजय तेली यांना देण्यात आलं. देवदासींना घरकुलासाठीचा प्रस्ताव गेली वीस वर्ष प्रलंबित आहे. या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली पाच वेळा संबंधित तहसील प्रमुखांच्या बैठका झाल्या. त्यावेळी केवळ आश्वासनं देण्यात आली, मात्र त्याची अंमलबजावणी होत नसल्यानं देवदासींची फरफट होतीये असं अशोक भंडारे यांनी सांगितलं. श्रावणबाळ योजनेसाठी आणि संजय गांधी योजनेसाठी मुलांची तसंच उत्पन्नाची अट रद्द करावी, पासष्ट वर्षांवरील सर्व व्यक्तींना श्रावणबाळ योजनेत सामावून घ्यावं, गोरगरिबांना विना अट अनुदान मंजूर करावं अशा मागण्या निवेदनाद्वारे करण्यात आल्या. मोर्चात माजी नगरसेविका मायादेवी भंडारे, जिजाबाई माने, अक्काताई कांबळे, शालू पाटील, देवाताई साळुंखे, लक्ष्मी साठे, ममता कारंडे, केराबाई कांबळे यांच्यासह देवदासी सहभागी झाल्या होत्या.